Good afternoon. आजची सुरुवात झालेली आहे आपली. आजचं पहिलं भाडं होतं घाटकोपरवरून सोडलेलं आहे गेट ऑफ इंडियाला आणि इकडे ड्रॉप केलं गेट ऑफ इंडियाला. बहुतेक मला वाटतं रिटर्न जाणार आहे, आपल्याला बोलवतो बोलले. तर 600 रुपयाचं भाडं होतं रॅपिडोचं. कसं काय भेटलं की अचानकमध्ये, जाऊ द्या, पहिली बार चांगलं भाडं भेटलं. आणि आता ड्रॉप केलं आहे मी कस्टमरला. आता कस्टमर बोलला 15-20 मिनिटांनी आपल्याला नरिमन पॉईंटला जायचं आहे. मी बोललो ठीक आहे, मला फोन करा, आपण जाऊ. आता गाडी पार्किंग करतो कुठेतरी चांगली जागा बघून. आपले पोलीसवाले मामा इकडे तर असतीलच 100%. आणि हे बघा गेट ऑफ इंडिया आणि ताज हॉटेलची ट्रॅफिक तर आहेच. बघा पोलीसवाले मामा चालले. ए गाडी काढा म्हणा, गाडी काढा. काय करेल बिचाऱ्याची ड्युटी आहे, गर्दी होते ना. पाणी भरपूर आहे आज. जातो जातो. बघा त्या टॅक्सीवाल्याला काय आहेच नाही. कशी पार्किंग लागली बघा इकडं मस्त. आता बघूया इकडे तुम्हाला काहीतरी दाखवतो, इकडे बघाय भेटलं तर चांगलं काय. इकडे तर गाड्या दिसतात. आज पार्किंगला तर जागा नाही वाटतं इकडं. गाडी पंक्चर झाली काय रे बाबा, बघू दे. आज खूप दिवसानंतर आपला टायर पंक्चर झाला बा इकडं. हे बघा इकडं काय करा, जागेवर पंक्चर झालं ते बी.